मित्रांनो, जेव्हा ट्रॅफिक होते, ट्रॅफिक झाल्याच्या नंतर जर एखादा जर गाडीच्या साईडला जागा सोडून गाडी चालवत असेल तर तिथं थोडंसं तुम्ही पण सावध व्हायचं. असं ट्रॅफिक लागलेलं जर असेल तर आपण पण थोडंसं दूरपर्यंत पहा, समोरची सिच्युएशन काय आहे ते थोडीशी समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि थोडंसं एकामागे एक चालण्याचा प्रयत्न करा. आपण काय करतो, जागा दिसली का नाही तर लगेच समोरच्या गाडीच्या पुढं जायचा प्रयत्न करतो, तर ते कधीही करू नका.
त्याला तिथून गाडी दिसायली लोकांना आणि याला इथं दिसना गेली येडा मोडा.
हां. होणार.
हा नावच वाटते उतरून खाली. तरी मगापासून दाबतोय त्याला, अर्धी लाईन इकडे दाबतोय.
राईट आहे. हम्म.
कुठं बघून चालवतोय काय माहिती. आता मध्ये टाकली असती, घासलीच असती त्याला गाडी.
हां.
घासली असती काय बोललं असतं बरं ते लोकांना एवढ्या आकली नाही.
<laughs> नवीन गाडी होती तिची.
हा,
नवीन गाडी ना ते.
फुलं लावलेली गाडी अजून नसल येत तर थोडंसं शिकावं, नाही तर पुढं बघावं थोडंसं समोरचा काय करतोय.
<laughs> हम्म.
आपल्याला नाही एवढा कॉन्फिडन्स ना, आता एकामागे एक चाला ना, थोडंसं दिसली जागा की घुसवायची.
हम्म.
तुम्ही चालवता का गाडी?
येस, चालत ना.
माझे यूट्यूबचं चॅनल आहे माझं, बघा सर्च करा.
ओके.